सिध्दीविनायक मंदिरात महाआरती, एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री होण्यासाठी प्रार्थना. कशिश पार्क येथे सिध्दीविनायक मंदिरात काल संध्याकाळी साडेसहा वाजता महाआरतीचे आयोजन करण्यात आले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावर विराजमान व्हावेत, यासाठी प्रार्थना करण्याच्या उद्देशाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे आयोजन सौ नम्रता भोसले जाधव आणि विकास कृष्णा रेपाळे यांनी केले होते. त्यांनी नागरिकांना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले होते, ज्याला उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला. महाआरतीत महिला आणि पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले. भक्तगणांनी एकनाथ शिंदे यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आणि महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी सिद्धिविनायकासमोर प्रार्थना केली. महाआरती दरम्यान सिध्दीविनायक मंदिर भक्तिभावाने उजळून निघाले होते. उपस्थितांनी महाराष्ट्रातील स्थिर आणि विकसनशील नेतृत्वासाठी एकनाथ शिंदे यांना पुनश्च मुख्यमंत्री करण्यासाठी एकमुखाने विनंती केली. या भक्तिमय कार्यक्रमामुळे परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. उपस्थितांनी अशा प्रकारच्या उपक्रमांच्या माध्यमातून समाजात सकारात्मकता पसरवण्याचे महत्त्व अधोरेखित केले.
जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा.
मला असं वाटतं की सबंध महाराष्ट्रभर जे महायुतीला यश मिळालं आहे, या दैदिप्यमान यशाचे जर शिल्पकार कोण असतील तर ते आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत. कारण लाडकी बहीण योजना असेल किंवा विविध कल्याणकारी योजना असतील, नव्हे तर शासन आपल्या दारी असेल. मला असं वाटतं लोकसभेच्या निवडणुकीनंतर जी काही मरगळ पसरली होती, कारण महायुतीच्या कमी सीट आल्या होत्या, महाविकास आघाडी असं वाटत होतं की महाविकास आघाडी जरा फॉर्ममध्ये असं वाटत होतं, पण त्या कालखंडामध्ये खऱ्या अर्थानं जर महाराष्ट्राची धुरा कोणी सांभाळली असेल, जर महायुतीची धुरा कोणी सांभाळली असेल तर ती नामदार एकनाथ शिंदे साहेबांनी सांभाळली होती. अगदी मला पायाला भिंगरी लावून सबंध महाराष्ट्रभर त्यांनी केलेले दौरे असतील, त्यांनी केले केलेलं काम असेल, हे आज लहान मुला मुलांच्या तोंडावरती शिंदे साहेबांचं नाव आहे. ह्या लाडक्या बहिणी तुम्हाला मी एक सांगतो, एक मेसेज टाकला की अगदी पाचव्या मिनिटाला येतात. मी आता ती मागे बघितलं, एक छोट्याशा बाळाला घेऊन देखील ती लाडकी बहीण शिंदे साहेब मुख्यमंत्री व्हावेत ह्या एकमेव कारणास्तव या ठिकाणी येत आहेत. आज पूर्ण प्रचार, पूर्ण निवडणूक यंत्रणा जणू काही लाडक्या बहिणींनी हातात घेतली होती. या ठिकाणचा तर प्रचार सोडाच, पण सबंध महाराष्ट्रभर शिंदे साहेबांचाच बोलबाला आहे. आणि मग आमचं हे जे सिद्धिविनायकाचं मंदिर आहे याची स्थापनाच शिंदे साहेबांच्या हस्ते झालेली आहे. आणि हा सिध्दीविनायक कधीही कोणाला निराश करून पाठवत नाही. याच्याकडे जे जे आम्ही मागितलं ते ते आम्हाला मिळालं. म्हणून आज आम्ही मनोभावे या सगळ्या लाडक्या बहिणींसोबत या गणरायाकडे मागणं केलं आहे की ज्यांनी मेहनत केली, ज्यांनी खऱ्या अर्थानं आज हे महायुतीला चांगले दिवस आलेले आहेत, ज्यांच्या कल्पकतेतून ह्या सगळा विजय साकार झाला आहे, त्या आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना पुन्हा एकदा या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून विराजमान करावं, असंच या गणरायाकडे आम्ही आज गाऱ्हाणं घातलंय, त्याच्याकडे विनवणी केली आहे आणि आज ही महाआरती त्याच त्याच अनुषंगाने आयोजित केली.
अ, माझं असं म्हणणं आहे की अ, इतकं तळागाळात पोहोचलेले मुख्यमंत्री आपण कधी बघितले नव्हते आतापर्यंत आणि महाराष्ट्राला एक ज्वलंत उदाहरण म्हणून साहेबांनी या सव्वा दोन वर्षात स्वतःला सिद्ध केलंय. आणि अ, न- निश्चितपणे लाडक्या बहिणींची इच्छा आहे सर्व की पुन्हा एकदा शिंदे साहेबांना मुख्यमंत्रीपद बहाल केलं जावं, कारण ह्या ज्या निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठी अ, जी काही योजना होती आणि ज्या योजनेवर संपूर्ण आपलं महायुती सरकार अ, हे मोठ्या फ- स- म्हणजे मोठ्या अ, मताधिक्याने निवडून आलं, तर त्याचं सगळ्यात मोठं जे यश आहे ते लाडक्या बहिणीच्या योजनेचं यश आहे. आणि ती लाडकी बहीण योजना नुसतीच आणली नाही, तर ती तळागाळात पोहोचवण्यासाठी जे शिंदे साहेबांनी विशेष प्रयत्न केले, मग सर्व धर्म पंथीयांची लोक त्या लाडक्या बहिणींच्या योजनेमध्ये कशा पद्धतीने लाभार्थी होतील अशा विविध पद्धतीने त्यांनी जे काही योजना अ, जेव्हा अटी शर्ती आल्या त्या शिथिल करण्याचा जो प्रयत्न केला आणि त्यामुळे इतक्या मोठ्या संख्येने तुम्हाला लाभार्थी दिसत आहेत त्याचे. आणि नुसतं तसंच नाही तर संपूर्ण महापालिका यंत्रणा असू दे, ग्रामपंचायत असू दे, अशा सगळ्या यंत्रणांना त्यांनी कामाला लावून ही लाडकी बहीण योजना जी अंमलात आणली होती. मला असं वाटतं की अ, मुख्यमंत्री साहेबांना अ, आपल्याला पुन्हा एकदा त्यांना मुख्यमंत्री म्हणून बघायचंय लाडक्या बहिणींना, कारण खऱ्याखुऱ्या अर्थाने महाराष्ट्राचा हा आगळावेगळा विकास हा जो आहे तो संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेला आहे. आणि मला असं वाटतं ह्या लाडक्या बहिणी आहेत त्यांचं कुठेतरी ऋण आहे की साहेबांनी त्यांना कुठे ना कुठेतरी अ, एक संसार त्यांचा तारण्याचा प्रयत्न केलाय आणि त्याची परतफेड म्हणून ह्या लाडक्या बहिणी सगळ्या रस्त्यावर उतरल्यात की त्यांनी देवाकडेही साकडं मागितलंय की लवकरात लवकर हे देवाराया, हे गणराया आमच्या भावाला, मुख्यमंत्र्यांना परत एकनाथजी शिंदे साहेबांना मुख्यमंत्रीपद बहाल करा.